नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखा समाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही अगर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करेल असेल तर लाईक करा. कमेंट बॉक्सच्या जवळ हाईपचं ऑप्शन आहे, तिथं तुम्ही हाईप देऊन माझं प्रोत्साहन वाढवू शकतात आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज आपण सर्व पितृ अमावस्येला काही उपाय करायचे आहे. ज्यांचे पितृ झाले आहे किंवा ज्यांचे काही कारणास्तव झालेले नाही त्यांनी हे पितृ अमावस्येला नक्की या उपायांचा फायदा करावे. पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवशी नक्की हे विधी किंवा हे उपाय करा. एकदम सोपे असे उपाय आहे जे मी तुम्हाला सांगत आहे. बऱ्याच वेळेस आपले पितृ जेवू घालायचे राहून जातात काही अडचणीमुळे, कोणाचं विधी पडल्यामुळे, कोण आपल्या घरात कोणी वारलं तर आपल्या घरातले पितृ घालायचे राहून जातात. तर त्या वर्षी आपण काय करावे आणि ते पितरांची कशी आपण हे करायची. कधी आपल्याला अडचण येते, प्रॉब्लेम येतो, तरीही आपण पितृ घालू शकत नाही. तर तुम्ही तुमचे पितृ राहिले असेल किंवा पितृ करून झाले असेल तरीही सर्व पितृ अमावस्येला या पूजा नक्की करा. एकदम छोट्याशा पूजेने तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती होती. त्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांना लाभ मिळतो या पितृ अमावस्येला. या उपायामुळे पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपल्याकडून पितृ जर करायचे राहिलेले असेल तर या पितृ अमावस्येला घरातील समस्या कमी होतात, सुख समृद्धी वाढते, घरात शांतता नांदते, धनधान्यता वाढते, प्रसन्नता येते, मोक्ष प्राप्ती, पूर्वजांना शांती व मोक्ष मिळतो. असं म्हणतात की पितृपक्षात ज्या दिवशी पूर्वजांचं निधन झालं आहे त्या दिवशी श्राद्ध केल्याने त्यांचे तृप्ती होते. पण काही कारणास्तव आपल्याला त्या दिवशी श्राद्ध घालायला जमत नाही, तर आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध घालावे व या बाकी सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या आहेत त्या सुद्धा कराव्या. घरातील सहकुटुंब सुख, शांती आणि प्रगतीसाठी वर्षातून एकदा हा उपाय नक्की केला पाहिजे. सर्व पितृ अमावस्येला पितरांसाठी घरात जर कोणी वारंवार आजारी पडत असेल तर या उपायामुळे पित्र जर आपल्यावर नाराज असेल तर ते पण या उपायामुळे बरे होतील. घरातील संकट दूर करण्यासाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी नक्की करा हे सर्व उपाय. पितरांसाठी तीळ आणि गुळ अर्पण करा, त्यांच्या आशीर्वादाने संकटे दूर होतील. गायींना किंवा गरजूंना अन्नदान द्या. गाईला अन्नदान दिल्यामुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून स्नान करावे, मानसिक आणि शारीरिक शुद्धता मिळते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दरवाजावर गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून पुसून घ्यावे, नकारात्मक शक्ती दूर होते. सर्व पितृ अमावस्येला जेवढ्या तुम्ही सेवा कराल तेवढ्या सेवेने तुम्हाला घरात पैसा येतो, पैसा टिकून राहतो, बरकता राहते, लक्ष्मी कृपा राहते. या सगळ्या अडचणींचा हा उपाय आहे.
पित्र झालेले असो या किंवा नसो, सर्वांनी पितृ अमावस्येला काही दही भाताचेही उपाय करायचे आहे. सकाळी तुम्ही थोडासा आणि दही भात शि भात शिजून त्यावर थोडेसे दही टाकून ते वर आपल्या छतावर ठेवायचे आहे आणि तोच दही भात घेऊन तुम्हाला आपल्या घरावरून ओवाळून टाकायचा आहे. दुसरा म्हणजे तो दही भात तुम्ही तुमच्या घरात कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्याहून पण ओवाळून टाकायचा बाहेर आणि ओवाळून तो अशा ठिकाणी टाकायचा की त्याला कोणाचा पाय लागणार नाही किंवा कोणी त्याला ओलांडून जाणार नाही. अशा ठिकाणी तो आपल्या घरावरून किंवा घरात कोणी आजारी व्यक्ती असेल, मूल असेल तर त्यांच्याहून तुम्ही अमावस्येला दही भाताचा ओवाळून टाका. याचा पण तुम्हाला खूप लाभ होईल. पितृपक्षातल्या अमावस्येला हे छोटे छोटे उपाय करून तुम्हाला होणाऱ्या त्रासांपासून कायमची मुक्ती मिळेल. महिलांनी हा दही भाताचा उपाय तर नक्की करून बघा. सर्व पितृ अमावस्येला पूर्वजांची पूजा खूप महत्त्व मानलेले जाते. पितृ अमावस्येला पूजा विधी केल्याने प्रसन्न होतात पूर्वजन, कुटुंबाला आरोग्य, सुख आणि समृद्धी आशीर्वाद देतात. श्राद्ध केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. म्हणून प्रत्येकाने आपल्या पितरांचे श्राद्ध कर्म केले पाहिजे असे सांगितले जाते. भाद्रपद महिन्यातील अमावस्येला पितृपक्ष संपतो. या अमावस्येला सर्व पितृ दर्श अमावस्या असं म्हणले जाते. एकवीस सप्टेंबर रोजी सर्व पितृ दर्श अमावस्या आहे. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी हे उपाय करून पितरांना प्रसन्न करता येते, जेणेकरून सदैव त्यांचा कुटुंबावर आशीर्वाद राहतो आणि घरात सुख शांती राहते. अमावस्येच्या संबंधित या खास उपायाबद्दल अमावस्येला पूर्वजन प्रसन्न होतील. अमावस्येला काही उपाय करून पितरांना संतुष्ट करता येते. या दिवशी ज्ञान अज्ञान पितरांचे श्राद्ध केले जाते. या उपायाने प्रसन्न होऊन पूर्वजन कुटुंबाला भरभरून आशीर्वाद देतात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी गाईला हिरवा पालक घातल्याने विशेष फळ मिळते. पितृपक्षाच्या अमावस्येला गाईला चारा खाऊ घालून विशेष फळ मिळते. आपल्याला जर पितृदोष असेल किंवा आपल्या घरात कोणी पूर्वज जन्माला आलेले असेल तर ते आपल्याला त्रास देतात. त्या त्रासांपासून वाचण्यासाठी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. सर्व पितृ अमावस्येला पिंपळाच्या झाडाची पूजा करायचे विशेष महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठून पिंपळाच्या झाडाला दिवा लावावा. यामुळे आपल्या घरात जर कोणी पूर्वजन आलेले असन जन्माला तर ते आपल्याला त्रास देणार नाही. सर्व पितृ अमावस्येला इतके महत्त्वाचे मानले जाते की तुम्ही त्या दिवशी जेवढी सेवा करता येईल तेवढी करा. सर्व पितृ अमावस्येला दान धर्म करणं खूप शुभ मानले जाते. या दिवशी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. सर्व पितृ अमावस्येला ब्राह्मणाला दान करावे, तसेच चांदीचे दान करावे श्रेष्ठ मानले जाते. यामुळे पूर्वजन समाधानी राहतात असेही मानले जाते. सर्व पितृ अमावस्येला नक्की करा हे सर्व उपाय. अगदी छोटे छोटे उपाय आहे आणि तुमचे पित्र झाले असेल किंवा काही कारणास्तव राहिले असेल तर तुम्हाला ही एक शेवटची त्या दिवशी उपाय करण्यासाठी ह्या गोष्टी करून आशीर्वाद मिळू शकतात. माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम केले आहे. तरी तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही तुमच्या गुरूंना किंवा तुमच्या जाणकारांचा सल्ला घेऊ शकतात. जर तुम्हाला माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि कमेंट बॉक्सच्या तिथं हाईपचं ऑप्शन आहे तर तुम्ही हाईप करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.